नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी सायन्स पासआउट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांनी MHT-CET 2025 exam दिलेली आहे, त्या मुलांसाठी एंट्रन्स टेस्ट सेलकडून CETची रिझल्ट डेट या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. आपण आहोत CET entrance taste सेलच्या अधिकृत वेबसाईटवरती आणि इथं आपण नोटीसमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अधिकृत या ठिकाणी डेट्स पाहावयास मिळणार आहे. हे बघा, याच्यामध्ये ऑल CETsमध्ये आपण PDF download करूया. या ठिकाणी बघा, जाहीर सूचना, शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये दिलेल्या एक्झाम दिलेल्या मुलांच्या काही CET परीक्षांचे निकाल घोषित करण्यात आलेले आहेत, तर काही प्रवेश परीक्षांच्या निकालांची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. म्हणजे लवकरच तुमचा CETचा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. ही जर आपण या ठिकाणी डिक्लेअर डेट पाहणार आहे, जरा थोडं खाली स्क्रोल करू आपण, तर आपल्याला या ठिकाणी इथं पाहायला मिळेल. पहा, MHT-CET PCB ग्रुपचा रिझल्ट 16 जूनला आहे आणि त्याच दिवशी MHT-CET PCMचा सुद्धा रिझल्ट 16 जून 2025 रोजी आहे. आता इथं त्यांनी काय लिहिलेलं आहे बघा, टेंटेटिव्ह डेट असं लिहिलेलं आहे. म्हणजे जरी टेंटेटिव्ह लिहिलेलं असलं तरी फार काय याच्यामध्ये रिझल्ट लांबत नाही. 16, 17, 18 याच्यापेक्षा जास्त कालावधी लागणार नाही. 100% 16 जून 2025 रोजी तुमचा हा रिझल्ट CET सेलकडून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात येईल. अनेक विद्यार्थ्यांचे फोन होते, सर आपला CETचा रिझल्ट कधी लागणार आहे? एकदा की ही या ठिकाणी सेलकडून अधिकृत तारीख, दिनांक तुम्हाला डिक्लेअर करण्यात आलेली आहे. बाकीच्याही अनेक एंट्रन्स एक्झाम आहे, त्यांच्या डेट्स आपल्याला बघण्याची आवश्यकता नाही. फक्त PCB आणि PCM या विद्यार्थ्यांची रिझल्ट डेट 16 जून 2025. साधारणपणे संध्याकाळी हा रिझल्ट या ठिकाणी 6 वाजण्याच्या सुमारास डिक्लेअर करण्यात येऊ शकतो. ओके, तर मग चला आपण या ठिकाणी नंतर पुढच्या काही माहितीसाठी आणखी व्हिडिओ वगैरे आपण याच्या संदर्भामध्ये आपल्या यूट्यूब चॅनेलवरती देणार आहोत. तर नक्की तुम्ही या ठिकाणी हा आपला यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. याच्यामध्ये प्रवेश, पुढील शिक्षणाचे प्रवेश, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रवेश कशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरावं लागतील, कॅप राऊंड कसे असतात, याची अगदी डिटेल्ड इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनेलवरती वेळोवेळी येत राहणार आहे. त्यासाठी हा यूट्यूब चॅनेल आपला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आणि काही गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन तुम्ही नक्की या ठिकाणी शेअर करा. ओके, धन्यवाद.